मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असणारे गणेशपुरी हे ठिकाण उत्तम पर्यटनाचं ठिकाण म्हणून पुढे येत आहे. ऐतिहासिक मंदाकिनी पर्वत व वज्रेश्वरी मातेच्या वास्तव्याने पावन झालेली ही जागा अनेक ऋषीमुनी व देवतांच्या पाऊलखुणांनी पवित्र झालेली आहे. गरम पाण्याच्या आरोग्यवर्धक कुंडांमुळे महाराष्ट्रातील धार्मिक स्थळांमधील महत्त्वाचे स्थळ आहे. नाशिक बायपास मार्गे कल्याण फाट्यावरून डावीकडे वळल्यानंतर भिवंडी मार्गे येथे जाता येते. पुढे भिवंडी वाडा या महामार्गावर अंबाडी या नाक्यापासून 5 ते 6 किमी अंतरावर गणेशपुरी हे ठिकाण आहे.
नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत पालघर जिल्ह्यामधलं वसई आणि विरार जवळच असलेलं एक ठिकाण आहे, ते म्हणजे फेमस आहे गणेशपुरी हे ठिकाण आहे. तर आम्ही आज त्या ठिकाणी आलो त्या मंदिरामध्ये भेट देण्यासाठी. तर आज बघूया आपण आतमध्ये जाऊन आपल्याला काय काय बघायला भेटतं ते आणि तुम्हालाही बघायला भेटणार ब्लॉग. कधी आलात तर फॅमिलीसोबत इथेही तुमची फेरी घ्या. आपण जाऊया आता लगेच गणेशपुरीच्या मंदिरामध्ये. त्यासोबत आहे आपली सर्व मित्रमंडळी आणि दरवेळीप्रमाणे आपल्यासोबत असतातच ती. आपण आतमध्ये जाऊया. तर आपली मित्रांनो ही एंट्री आहे आणि इथे सर्व दुकानांचे स्टॉल आहेत आणि आपल्याला सरळ जायचं आहे.
मुंबईच्या अगदी उत्तरेकडील उपनगरात नित्यानंद महाराजांसाठी प्रसिद्ध असलेले गणेशपुरी मंदिर आहे. दक्षिण भारतातील कोझिकोड जिल्ह्यातील तुनेरी गावात चतुनायर आणि उन्नी अम्मा या गरीब जोडप्याला एक बाल दिसलं. धो धो कोसळणाऱ्या पावसात एक नाग फणा काढून त्या बालकाचं पावसापासून रक्षण करत होता. हे दृश्य पाहून चतुनायर आणि उन्नी अम्मा अवाक झाले. भगवान शिवाने दृष्टांत देत या जोडप्याला ज्या ठिकाणी जाण्यास सांगितलं होतं ते हेच ठिकाण होतं. त्यांनी त्या बालकाला आपल्यापाशी घेतलं आणि त्या बालकाला आपल्या घरी आणलं. या मुलाचं नामकरण रमण असं केलं गेलं. गावातले लोक त्या मुलाला राम म्हणू लागले. राम एकदा आजारी पडला असताना भगवान शिवाने पुन्हा एकदा दृष्टांत देत त्या मुलाचं रक्षण केलं होतं आणि मग त्या मुलाला कोणतीही बाधा झाली नाही असं सांगण्यात येतं.
राम बाल्यावस्थेपासून वैरागी होता. मात्र त्याच्या तोंडून जे शब्द बाहेर पडत असत ते खरे होत असल्याने राम हा साधारण बालक नाही हे त्या गावच्या लोकांनाही समजलं होतं. राम वेद आणि धर्मशास्त्र यांची शिकवणही न घेता धडाधड आपल्या मुखातून त्याची महती लोकांपर्यंत पोहोचवू लागला. एकदा रामाने एका रुग्णाच्या डोक्यावर हात ठेवला आणि तो रुग्ण बरा झाला. तेव्हापासून गावाचा ओढा रामाभोवती फिरू लागला. रामचे वडील चतुनायर ईश्वर अय्यर नामक व्यक्तीकडे काम करत होते. एकदा ईश्वर अय्यर यांच्या विनंतीने रामने त्यांना सूर्याचं दर्शन घडवलं होतं. त्या दिवशी अय्यर यांनी रामला, तू सर्वांना आनंद देतोस, त्यामुळे तुला लोक यापुढे नित्यानंद नावाने ओळखतील असं सांगितलं आणि पुढे हाच राम नित्यानंद नावाने ओळखला जाऊ लागला. गणेशपुरी येथे स्वामी नित्यानंद महाराजांची समाधी आहे. 1936पर्यंत ते वज्रेश्वरी येथे राहायचे आणि नंतर ते गरम पाण्याचे झरे असलेल्या गणेशपुरी या जवळच्या गावात आले. भल्या पहाटे ते गावाभोवती असलेल्या नैसर्गिक गरम पाण्याच्या झऱ्यांमध्ये स्नान करत आणि नंतर नदीजवळ भीमेश्वर महादेवाच्या बेटावर ध्यान करत. मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला या भौतिक जगापासून दूर गेल्याचा आभास होतो. मंदिराला भेट देणारे भाविक स्वामी नित्यानंद यांच्या मूर्तीकडे टक लावून पाहतात आणि त्यांना जणू जगाचा विसर पडतो. इथे अर्पण केलेली फुले, नारळ इत्यादी स्वामींच्या चरणी आशीर्वाद घेतल्यानंतर भक्तांना परत केले जाते. गणेशपुरी हे नैसर्गिक गरम पाण्याचे झऱ्यांसाठी देखील प्रसिद्ध आहे. स्वामींनी इथे कुंड, गरम पाण्याचे झरे बांधले आणि गावकऱ्यांना ते पवित्र असल्याने नियमित स्नान करण्यास सांगितले. 1960च्या दशकात त्यांनी येथे समाधी घेतली. अखेरीस गणेशपुरी हे गणेश भक्तांसाठी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. येथे श्री गणेशाचे प्राचीन मंदिर आहे, जे 12व्या शतकात बांधले गेले असे मानले जाते. मंदिराचे मूळ बांधकाम यादव राजवटीत झाले होते. मंदिराचे पुनर्निर्माण 18व्या शतकात करण्यात आले होते. मंदिर हे त्यांच्या सुंदर शिल्पकाम आणि वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे. मंदिर एक सुंदर आणि भव्य वास्तू आहे. दरवर्षी लाखो भाविक येथे या उत्सवाला हजेरी लावतात. लेखक मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी आहेत असे समजले जाते.
एका माणसाला दोन लागते.
हो, दोन लागते एका माणसाला. हो भाऊ.
हिमालयात अनेक वर्ष आणि काशीमध्ये काही वर्ष घालवल्यानंतर नित्यानंद महाराजांनी महाराष्ट्रातल्या मुंबईजवळच्या गणेशपुरीला आपले श्रद्धास्थान म्हणून निवडले. अतिशय पुरातन शिवमंदिर भीमेश्वर महादेवजवळ ते राहू लागले. काही भक्त त्यांना भगवान दत्तात्रेयांचा अवतार मानतात, तर काही भक्त त्यांना शिवाचा अवतार म्हणून मानतात. आपली कर्मभूमी म्हणून गणेशपुरी हे स्थान का निवडलं याबाबत नित्यानंद महाराजांनी सांगत की ही भूमी संतांची भूमी आहे, ही भूमी पावनभूमी आहे. आजही अनेक तपस्वी गणेशपुरीजवळ मंदागिरी पर्वतावर तप करतात. भलेही आज नित्यानंद महाराज देहाने आपल्यात नसले तरीही त्यांचा भास गणेशपुरीला आल्यावर होतो असं भक्त सांगतात. काही जुन्या जाणत्या व्यक्ती नित्यानंद महाराजांना हवेत कुणाशी तरी बोलताना पाहायला मिळत असल्याचंही सांगतं. आजही येथे भगवान नित्यानंदांची उपस्थिती जाणवते.
आणि इथेच आपल्याला त्याच्या थोडासा बाजूला ना राईटला आपल्याला फोर व्हीलर आणि टू व्हीलर गाड्यांची पार्किंगची सोय केलेली आहे. तर आपल्या गाड्या इथे लावल्यात आणि बघा ही सगळी पार्किंगची पूर्ण सोय केलेली आहे. आपल्याला जास्त शूट करता आलं नाही, कारण मंदिराच्या आतमध्ये आणि त्याच्या आवाराभोवती व्हिडिओ करण्यास मनाई होती, त्यामुळे आपल्याला आतमधली शूट करता आली नाही. तरी मी बाहेरचे जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करायचा होता आपला तेवढं मी केलेलं आहे शूटमध्ये दाखवण्याचा. आणि बघा व्हिडिओ पुन्हा आवडल्यास लाईक पण करा. देवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं आणि गरम पाण्याच्या कुंडीत पण सुद्धा जाऊन आलेलं आहे. आणि बघा आपले मित्रमंडळी. तर ब्लॉग आता इथेच एंड करतोय आणि भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. चला बाय.